मित्रांनो, त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमा म्हणजेच देव दिवाळी. या दिवशी सोपी पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, मंत्र बोलावा आणि हरिहर भेट घडवावी. भरपूर लोकांना माहीत असेल, भरपूर लोकांना याबद्दल काहीच माहीत नसेल. मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमा, भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता आणि त्यामुळे सगळे देवता हे आनंदित झाले होते आणि त्यामुळे त्यांनी देव दिवाळी साजरी केली होती. म्हणून आजचा दिवस हा देव दिवाळीचा दिवस असतो. त्यासोबतच आजच्या दिवशीच भगवान विष्णू आणि भगवान शंकराची भेट झाली होती आणि या भेटीलाच हरिहर भेट म्हणून संबोधले गेले. ती भेट सुद्धा आजच्या दिवशी झाली होती. आजचा दिवस हा तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस. आजचा दिवस हा दिवाळीचा शेवटचा दिवस. खऱ्या अर्थाने आजच दिवाळीचा सण हा समाप्त होत असतो. तर असा हा खूप मोठा सविस्तर आणि सगळ्यात मोठा दिवस असतो. यावर्षी त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबरला आहे, परंतु चार नोव्हेंबरच्या दिवशीच म्हणजे आजच पौर्णिमा सुरू होईल. तर आज ही केव्हा सुरू होणार आहे पौर्णिमा? रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी आज पौर्णिमा सुरू होईल आणि उद्या पाच तारखेला बुधवारच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. तर या दिवशी तुम्ही काही कार्य, काही गोष्टी करायच्या आहेत, अगदी सोप्या आहेत आणि कराव्याच, कारण ही हिंदू धर्मातील सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे. भगवान विष्णूला सुद्धा प्रसन्न करते आणि महादेवाला सुद्धा प्रसन्न करते. देवांनी प्रसन्न होऊन देव दिवाळी साजरी केली होती. आपण तर साधारण मनुष्य आहोत, म्हणून आजच्या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेर भरपूर दिवे लावावेत. जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीला लावतो तसेच दिवे लावावे, कारण ही देवांची दिवाळी आहे, देव दिवाळी आहे. म्हणून आपण सगळ्या घराच्या अवतीभोवती जसं आपण लक्ष्मीपूजनच्या दिवाळीच्या दिवशी दिवे लावतो तसंच दिवे लावावे. आता पूजा कशी करावी? तर आपण पहिले तर हरिहर भेट घडवावी, म्हणजेच आपल्या घरात शिवलिंग आणि विष्णूची एखादी प्रतिमा किंवा फोटो असेल तर त्यांना एका पाटावर ठेवावं, सोबत ठेवावं, फुलं वाहावीत, अगरबत्ती दिवा लावावा, पूजा करावी त्यांची आणि त्यांच्यासमोर विशेष नैवेद्य दाखवावा. महादेवासाठी पंचामृताचा नैवेद्य दाखवावा आणि विष्णू भगवानासाठी पिवळ्या रंगाची कोणतीही मिठाई तुम्ही दाखवावी. त्यासोबतच या दिवशी तुम्ही मंत्राचे जप करायचे आहे. वेगवेगळे दोन मंत्र आहेत. एक विष्णूचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ करायचा आणि महादेवाचा मंत्र त्रिपुरारी पौर्णिमा आहे म्हणून त्रिपुरा वरूनच या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. ओम श्री त्रिपुरांतक नमः, ओम श्री त्रिपुरांतक नमः या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. तर अशा रीतीने तुम्ही ही देव दिवाळी साजरी करायची आहे, म्हणजेच त्रिपुरारी कार्तिकी पौर्णिमा साजरी करायची आहे. मित्रांनो, हा दिवस खूप मोठा असतो, पण लोक हा छोटा दिवस म्हणून याच्याकडे लक्ष देत नाही, पण हा खूप मोठा दिवस असतो. दिवाळीसारखाच हा दिवस आपण साजरा करायचा असतो. तर नक्की लक्षात ठेवा, अगदी छोटी पूजा करा, महादेव आणि विष्णूंना सोबत ठेवा पाटावर, त्यांचे पूजन करा, त्यांच्यासमोर पंचामृत आणि एखादी मिठाई पिवळ्या रंगाची तिचा नैवेद्य दाखवा, मंत्रांचे जप करा. हरिहर भेट म्हणजे त्यांना सोबत आणणं हीच हरिहर भेट असते. नक्की करा, लाभ नक्की होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.